कोल्हापूर जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया काल पार पडली. आज जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघातील मतदान यंत्र कोल्हापुरात दाखल झाली. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील मतदान यंत्र कसबा बावडा इथल्या शासकीय गोदामात, तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील मतदान यंत्र राजाराम तलावाच्या परिसरातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इमारतीमध्ये ठेवण्यात आली आहेत. आता तेवीस मे पर्यंत ही यंत्र ठेवलेल्या परिसरात खडा पहारा असणार आहे.
लोकसभा निवडणुकीसाठी मतदानाची निर्धारित वेळ सायंकाळी सहा वाजताची असली तरी त्यानंतर मतदान यंत्र सील करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. यावेळी मतदान यंत्राबरोबरच व्ही व्ही पॅट सुद्धा असल्यामुळे त्याला आणखी वेळ लागला. जिल्ह्याच्या सर्वदूर मतदान केंद्रांवरून ही यंत्र आज दुपारपर्यंत कोल्हापुरात येत होती. अधिकाऱ्यांच्या समोर पाहणी करून प्रत्येक मतदान यंत्र सीलबंद असल्याची खात्री करून गोदामामध्ये सुरक्षितपणे ठेवण्यात येत होती. मतमोजणीसाठी महिनाभराचा कालावधी आहे, तोपर्यंत या मतदान यंत्रांची सुरक्षा डोळ्यात तेल घालून करावी लागणार आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील यंत्र राजाराम तलाव परिसरातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इमारतीत ठेवण्यात आली आहेत, तर रमणमळा परिसरातील शासकीय धान्य गोदामात कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील यंत्र ठेवण्यात आली आहेत. आज जिल्हाधिकारी दौलत देसाई यांच्यासह पोलीस अधिकाऱ्यांनी गोदामांना भेट देऊन मतदान यंत्राच्या सुरक्षेची माहिती घेतली. उद्यापासून तेवीस मे पर्यंत दिवसातून दोन वेळा जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, पोलीस उपअधीक्षक यांच्याकडून या गोदामांना भेट देऊन सुरक्षेची खात्री केली जाणार आहे. दोन्ही ठिकाणी कोल्हापूर पोलिसांसह केंद्रीय राखीव दल आणि राज्य राखीव दलाचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. या दोन्ही ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचीही नजर असणार आहे.
ही सुरक्षेची व्यवस्था जी आहे ती त्रिस्तरीय व्यवस्था असणार आहे. ज्याच्या सुरक्षा कक्षाच्या इनर पेरीफेरीमध्ये म्हणजे अंतर्गत भागामध्ये, सुरक्षा कक्षाच्या अंतर्गत भागामध्ये सेंट्रल पोलीस फोर्सचा बंदोबस्त तैनात असणार आहे. याचबरोबर बाह्य भागामध्ये राज्य पोलीस दल चा बंदोबस्त असणार आहे. आणि त्याचबरोबर महसूल विभागा विभागाचे नायब तहसीलदार दर्जाचे मॅजिस्ट्रेट आणि पोलीस अधिकारी हे या संपूर्ण कालावधीमध्ये म्हणजे चोवीस एप्रिल दोन हजार एकोणीस ते तेवीस मे दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये हे नायब तहसीलदार आणि पोलीस अधिकारी तीन शिफ्टमध्ये तिथं हा उपस्थित असणार आहेत.